रिझर्व्ह बँकेची उत्तराधिकारी म्हणून स्टेट बँकेकडे पाहिले जाते. किंबहुना शासनाच्या अनेक योजनांचा निधी स्टेट बँकेतूनच वितरित होतो. स्टेट बँकेच्या कोणत्याही शाखेत बँक कर्मचारी अतिशय मंद गतीने काम करतात आणि ग्राहकांशी सौजन्याने वागत नाही, अशी नेहमीच ओरड असते. या शृंखलेतील एक घटनामुळे धुळे शहरात स्टेट बँकेच्या प्रमोदनगर शाखेत घडली. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत अध्यापक असलेली महिला कर्ज प्रकरणी प्रमोदनगर शाखेत गेली, परंतु या शाखेत कर्ज वितरणाची जबाबदारी पार पाडणाऱ्या सदाशिव अजंगे यांनी या महिलेला अपमानास्पद वागविले. शेरेबाजी करताना मराठी भाषा आणि मराठी भाषिकाबाबत अपमानजनक शब्द वापरले. ही गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना समजली. त्यावेळी जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा उपप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील आणि इतर काही पदाधिकारी स्टेट बँकेच्या प्रमोदनगर शाखेत पोहोचले. त्यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी असभ्य भाषेचा उल्लेख करणाऱ्या कर्ज वितरण अधिकारी सदाशिव अजंगे याला जाब विचारला. त्यावेळी देखील अजंगेने अपमानजनक शब्द वापरत हातवारे केले. तेव्हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला. महानगर प्रमुख धीरज यांचा संयम सुटला आणि त्यांनी अजंगेच्या कानशिलात लगावली. मराठी माणसाचा असा अपमान होणार असेल तर बँकेचा कुठलाही कर्मचारी असेल तर त्याला शिवसेनेच्या रोषाला सामोरे जावेच लागेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी स्टेट बँकेचे शाखा व्यवस्थापक अतुल गांधी यांचाही निषेध नोंदविण्यात आला. ग्राहकांशी असभ्य वर्तन झाल्याने शाखा व्यवस्थापनास दोषी कर्मचाऱ्यांवर निलंबन कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
पैसे भरण्यासाठी गेले होते दिनांक 4/6/25मध्ये. तर गेल्यानंतर मी मॅनेजर सरांना भेटले. मॅनेजर सरांना सांगितलं की माझे पैसे भरून घ्या. तर कदाचित त्यांना कामाचा कंटाळा आला असेल किंवा त्यांना कुठं जायचं असेल तर त्यांनी माझ्याशी अतिशय उद्धट भाषा वापरली. त्यात त्यात त्यांना मराठी बिलकुल कळत नव्हतं. तरी पण मी त्यांच्याशी हिंदीमधून बोलले. पण नंतर त्यांनी खूपच जास्त उद्धटपणाने शिवीगाळ करायला सुरुवात केली त्यांच्या गुजराती हिंदी भाषेमधून. मग मी त्यांना म्हटलं की मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला. मी जेव्हा बोलली की मला तुम्ही व्यवस्थित समजून सांगा वगैरे, तर मग त्यांनी डायरेक्ट त्यांच्या गुजराती भाषेतून शिव्या दिल्या आणि म्हणे मराठा लोग हमेशा हमारे जूते के नीचे रहते हैं और कुछ समजता नहीं, मुंह उठा के चले आए. भरपूर म्हणजे वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही, असे शब्द वापरले माझ्यासाठी.
या ठिकाणी मी संपूर्ण बँकेच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं आणि आमचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वैर नाही.
SBIचे ग्राहक हे महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व मराठी बांधव आहेत आणि त्या ग्राहकांवरती तुमची बँक चालते. या कर्मचाऱ्यांचे पगार त्या ठिकाणी या ग्राहकांवरती अवलंबून असतात. ग्राहकांनी त्या ठिकाणी ठेवी जमा केल्या नाही, ग्राहकांनी त्यांचे फंड जमा केले नाही, यांना व्याज त्या ठिकाणी भेटणार नाही आणि गव्हर्नमेंट यांचं पेमेंट त्या ठिकाणी करणार नाही. पण हे अत्यंत माजुरडे असे झालेले आहेत, त्यांच्या युनियनचा ते धाक दाखवतात आणि अत्यंत घाणेरड्या प्रकाराने त्यांनी एका महिलेला या ठिकाणी टॉर्चर केलेलं आहे. हा संपूर्ण प्रकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पक्षश्रेष्ठींना दाखवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SBIच्या विरोधामध्ये उद्यापासून या ठिकाणी आंदोलनं ठिकठिकाणी त्या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि यापुढील संपूर्ण कायदेशीर कारवाईला या ठिकाणी आम्ही पदाधिकारी असो किंवा मॅडम असेल, आम्ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जायला या ठिकाणी तयार आहोत.